नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. Ambernath येथील नामांकित प्रकरणातील किरण डायग्नॉस्टिक सेंटरच्या मालकास अखेर जामीन मंजूर करण्यात आला. अंबरनाथ पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक आठशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम बी एन एस एकशे अठरा दोन पंच्याऐंशी तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन अंतर्गत दाखल प्रकरणात विश्वंभर शिंदे यांना अटक करण्यात आली होती. पत्नीच्या तक्रारीनुसार एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पश्चिम येथे मारहाण व मानसिक छळाचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. या प्रकरणी अंबरनाथ चिखलोली येथील जे एम एफ सी न्यायालयात सुनावणी झाली. Senior advocate Rahul Garud, advocate Ankush Kedar, advocate Vishal Kedar यांनी आरोपीची खंबीरपणे बाजू मांडली. न्यायालयाने आज रोजी पन्नास हजारच्या वैयक्तिक जामिनावर शिंदे यांचा जामीन मंजूर केला. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत Thalak varta, Badlapur.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अंकुश केदार. आज चिखलोली अंबरनाथ कोर्टाने किरण डायग्नोज सेंटरचे जे मालक आहे विश्व विश्वंभर शिंदे यांचा जामीन मंजूर केला आहे. याच्यामध्ये केसची जी काय फॅक्ट्स आहे ती फॅक्ट्स थोडक्यात अशी आहे की हजबंड वाईफचे भांडण आहे आणि रागाच्या भरात ती केस दाखल केलेली आहे. कारण की एफ आय आरमध्ये जे ॲलिगेशन जर बघितले तर खलबत्त्यातील जी काही मुसळी असते त्या मुसळीने मारल्याचे ॲलिगेशन आहे. आता जर खरंच मुसळीने मारलं असतं तर जबर दुखापत झाली असती, पण एरावत हॉस्पिटलमध्ये फिर्यादी ॲडमिट होते. जे काही मेडिकल सर्टिफिकेट जे प्राप्त केलेले आहे ते इंजरी सर्टिफिकेट हे सिम्पल इन नेचरचं सर्टिफिकेट आहे. तर इथून दिसून येते की असं काही जबर दुखापत नव्हती आणि असं काही इंटेन्शन नव्हतं. सडन प्रोकेशनमध्ये भांडणं होतं, असं काही इंटेन्शन नव्हतं. आणि मेहरबान कोर्टाला तेच आम्ही कन्व्हिन्स केलं, मेहरबान कोर्टाला तेच समजून सांगितलं आणि आज मेहरबान कोर्टाने पन्नास हजाराच्या पी आर बॉन्डवरती आरोपीला रिलीज केले.
अंबरनाथ प्रकरण बदलापूर येथील नामांकित किरण डायग्नोसिस सेंटरचे मालकास आज रोजी जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. थोडक्यात एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक आठशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस प्रमाणे कलम एकशे अठरा दोन पंच्याऐंशी तीनशे बावन्न तीनशे एकावन्न एक्कावन्न दोन अंतर्गत डॉक्टर शिंदे यांना अटक करण्यात आली होती. त्यानुसार त्यांनी उल्हासनगर येथे त्यानुसार त्यांना उल्हासनगर येथील न्यायालयात हजर करण्यात आले व हजर केल्यानंतर मेहरबान न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना देण्यात आलेली होती. दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली व दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमचे senior advocate Rahul Garud sir, Ankush Kedar sir व मी स्वतः आम्ही सर्वांनी मिळून आरोपीची खंबीरपणे बाजू न्यायालयात मांडली. त्याप्रमाणे न्यायालयाने आज रोजी डॉक्टर शिंदे यांना जामीन मंजूर केलेला आहे व त्यांना आज रोजी त्यांच्या कारागृहातून त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट राहुल गरुड. दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टर किरण शिंदे यांनी त्यांचे पती विश्वंभर शिंदे, जे बदलापूरमध्ये किरण डायग्नोस्टिक सेंटर चालवतात, त्यांच्याविरुद्ध मारहाण केल्याबद्दल आणि छळवणूक केल्याबद्दल फिर्याद दाखल केलेली होती. त्या अनुषंगाने त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना माननीय न्यायालय अंबरनाथ यांनी जामिनावर मुक्त केलेला आहे.
किती वीस वीस चाळीस नव्वद एकशे दहा केले.
धन्यवाद.